हाय, हॅलो, नमस्कार. मी आपल्या सर्वांचे आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज मी आपल्याला आवळ्याचे वेगळे वेगळे प्रकार दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा तुम्ही आणि बघा किती प्रकार आहेत ते. तुम्हाला खूप छान आवडेल ही रेसिपी आणि आवळा भरपूर प्रमाणामध्ये आता उपलब्ध आहे मार्केटमध्ये. तर नक्की करा तुम्ही ही रेसिपी आणि नक्की सांगा की व्हिडिओ कसा झाला ते. तर मैत्रिणींनो, आज मी आवळ्याचं लोणचं करणार आहे. तर मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आवळे उपलब्ध आहे आता, तर तुम्हीसुद्धा करू शकता. हे लोणचं वर्षभर टिकणारं आहे आणि अगदी झटकीपट होणारं आहे, काही जास्ती मेहनत लागत नाही याला. तर मी आवळे छान असे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि एका चाळणीमध्ये निथळत ठेवले आणि त्यानंतर एक सुती कॉटनचं कापड घेतलेलं आहे आणि त्यावरती मी हे पसरवले आणि छान असं पुसून काढले. आवळा हा अगदी कोरडा करायचा आपल्याला, याला मॉइश्चर नको आहे आपल्याला. तर छान असे पुसून काढले आवळे, बघू शकता किती सुंदर असे आवळे आहे. तर आता मी याला वाफवणार आहे. तर इडली पात्रामध्ये पाणी टाकलं आणि त्यानंतर एक चाळणी घेतली, त्यावरती आवळे टाकले आणि वरून झाकण लावलं आणि 15 मिनटं तरी मी वाफवून घेतलेले आहे. तर बघू शकता तुम्ही असे छान वाफाळलेले आहे आवळे. तर गॅस बंद केला आणि थोडे थंड होऊ दिले. थंड झाले की हे आपोआपच याच्या कळ्या बाहेर येतात. तर आपण थोडंसं प्रेस केलं की एकदम गुठळी बाहेर येते आणि छान कळ्या उमलल्यासारख्या बाहेर येतात. आता आपण या ज्या आवळ्याच्या पाकळ्या काढलेल्या आहे त्या आपल्याला 10 मिनटं तरी उन्हात सुकवायच्या आहे. तुम्हाला उन्हात सुकवायच्या नसेल तर तुम्ही फॅनमध्ये 15 मिनटं सुकवल्या तरी चालेल, जेणेकरून यातलं मॉइश्चर निघून जाईल आणि आपलं लोणचं टिकण्यास मदत होईल. यासाठी या पाकळ्या आपल्याला फॅनखाली सुकवायच्या आहे. चला तर मग आता आपण कृतीला सुरुवात करूया.
आपण लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. तर बघा, आता मी याच्यामध्ये
सोप टाकली आहे मी 3 चम्मच. त्यानंतर टाकले आहे कलमी आणि कलमीनी छान फ्लेवर येतो त्यामुळं कलमी टाकलेली आहे. आणि थोड्या लवंगा टाकल्या आहे 4-5, 2 चम्मच जिरे टाकले आणि धने टाकले आणि हे छान असं 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. एकदम खूप लाल वगैरे होऊ नाही द्यायचं आहे. थोडा कलर चेंज झाला की बंद करून घ्यायचं आणि थंड व्हायला ठेवायचं. आणि त्याच कढईमध्ये गॅस बंद असतानाच थोड्या मेथ्या घ्यायच्या 1 चम्मच आणि त्यासुद्धा अशा परतून घ्यायच्या आहे.
मी मेथ्या जास्ती भाजलेल्या नाही आहे, कारण जास्ती भाजल्या की मेथ्या परत कडसड होतात. तर आता मी एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. मी सरसूच्या तेलामध्ये हे लोणचं करणार आहे. तर थंडीमध्ये सरसूचं तेल खाणं खूप चांगलं असतं त्यामुळं. तर आता तेल गरम होत आहे तोपर्यंत मी इथे लिंबाचा रस काढून घेत आहे. तर इथे मी 2 ते 3 लिंबाचा रस काढलेला आहे. तर या रसाने काय होतं, लोणचं जास्त दिवस टिकायला मदत होते आणि टेस्टसुद्धा खूप छान येते. तर 10-15 मिनटं वाळल्यानंतर आता एका बाऊलमध्ये मी ह्या आवळ्याच्या कळ्या काढून घेतलेल्या आहे आणि त्यामध्ये सर्वात आधी मी लिंबाचा रस टाकलेला आहे, काळं मीठ टाकलेलं आहे 2 चम्मच आणि साधं मीठ टाकलेलं आहे मी 3 चम्मच. मिठाने काय होतं की लोणचं टिकण्यास खूप मदत होते. आता मघा जे भाजलेले मसाले होते ते थंड झालेले आहेत, ते मिक्सरला मी फिरवून घेतले आणि तेलसुद्धा आपलं थंड झालेलं आहे. गरम तेलामध्ये कुठलेच मसाले टाकायचे नाही आहे. तर इथे मी कोमट करून घेतलेलं आहे तेल आणि त्यामध्ये मी आपल्या आवडीनुसार तुम्ही तिखट टाका. त्यानंतर जो वाटलेला मसाला होता तो टाकला आणि ही राईची डाळसुद्धा टाकायची आहे. मी 5 चम्मच राईची डाळ टाकलेली आहे आणि हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हा मसाला आपला तयार झालेला आहे आणि ही मी खडीसाखर वाटून घेतलेली आहे. आता कलरसाठी हळद टाकलेली आहे. हळदही खूप छान टेस्ट येते हळदीनी लोणच्याला. तर हळद टाकून छान मिक्स करून घेतला. आपला हा मसाला अगदी रेडी झालेला आहे आणि हा अगदी थंड होऊ द्यायचा आहे. मग आपण कोमट तेलामध्ये सगळे मसाले टाकले. आता हा पूर्ण थंड झाल्यावरतीच आपल्याला आवळ्यावरती टाकायचा आहे. तर आता हा पूर्णपणे थंड झालेला आहे मसाला आणि आता मी यामध्ये मिक्स करीत आहे. आता हा सगळा मसाला मस्त मिक्स करून घेतला मी आणि त्यानंतर इथे मी खडीसाखर टाकलेली आहे बारीक केलेली. तर आता हे छान मिक्स करून घेत आहे मी परत. मस्त एकजीव झालेला आहे सगळा मसाला आणि बघू शकता असं तेलसुद्धा वर आलेलं आहे. तर हे तेल 2 दिवसांनी परत वर येईल छान. तर आता याला 2 ते 3 दिवस झालेले आहे, मी असंच ठेवलं होतं आणि आता बरणीमध्ये भरून घेणार आहे मी ते. तर बघा तुम्ही किती छान असा वरती तेलाचा तवंग आलेला आहे. तेल अगदी परफेक्ट झालेलं आहे आपलं आणि आता आपण हे बरणीमध्ये भरून घेणार आहोत. जितकं तेल फोडींच्या वर राहील तितकं लोणचं टिकण्यात मदत होते. आता लोणचं भरण्याच्या आधी आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे बरणी अगदी स्वच्छ धुवून पुसून तुम्ही उन्हाला लावली तरी चालेल. उन्हात तुम्ही 5 मिनटं तरी ठेवा बरणीला, जेणेकरून ती कोरडी होईल आणि त्यानंतरच आपण लोणचं भरायला सुरुवात करायची. तर आता बघा मस्त असं लोणचं झालेलं आहे, खूपच छान कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता मी हे छान भरून ठेवत आहे. हे लोणचं वर्षभर चालेल आपल्याला, काहीही होणार नाही या लोणच्याला. तुम्ही करून बघा नक्की हे.
लोणचं काढताना नेहमी एक काळजी घ्यायची की हात ओला नको आणि ज्या चम्मचनी आपण लोणचं काढणार आहोत तो सुद्धा ओला नको, तरच तुमचं लोणचं छान टिकेल. आता मी दुसरा पदार्थ दाखवित आहे तुम्हाला आवळ्याचाच. तर इथे मी 1 किलो आवळे घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता याला मी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. या 1 किलो आवळ्यापासून आपण 2 रेसिपी करणार आहोत. तर छान धुवून घेतले, निथळत ठेवले मी. आणि आता हे बीटरूट घेतलेलं आहे, तर बीटरूटसुद्धा मस्त धुवून घेतलेला आहे मी. आवळ्याचा मुखवास कसा करायचा ते दाखविणार आहे आपल्याला. एकदम पाचक असा मुखवास आहे हा. तर आता कॉटनच्या कपड्यावरती छान आवळे पुसून घेतले मी. आवळे अगदी कोरडे पाहिजे आपल्याला, याला पाण्याचा एक थेंबही नको आहे आपल्याला. तर असे छान पुसून घेतले, थोडे कोरडे झाले आवळे. आणि त्यानंतर आपण आता याला छान जाड किसणीने किसून घेणार आहे. तर मी याचे 2 भाग केले आहे, कारण आपल्याला 2 रेसिपी करायच्या आहे. तर अर्धे अर्धे आवळे मी करून घेतले आहे. प्रथम आपण मुखवास करणार आहोत, त्यामुळे आता मी ती कृती दाखवते आपल्याला. तर असं जाड किसणीने मी छान असे आवळे किसून घेतले. बघू शकता पटापट होते या जाड किसणीने, अगदी मस्त लच्छेदार असा आपला मुखवास तयार होणार आहे. तर मस्त किसून घेतले आवळे. हा मुखवास अगदी झटकीपट तयार होतो. याला आपल्याला शिजवत बसायचं नाही आहे किंवा खूप साखर किंवा गूळ टाकायची गरज नाही याच्यामध्ये. ह्या मुखवासाला छानसा कलर येण्यासाठी मी इथे बीटरूट वापरीत आहे. तर बीटरूट छान धुवून घेतलं, त्यानंतर मी सोलून घेतलेलं आहे छान. आवळा किसून वाळवला की आवळा काही दिवसांनी तो काळा पडतो, परंतु जर तुम्ही या पद्धतीने मुखवास कराल तर तुमचा मुखवास कधीही काळा पडणार नाही, त्याला एक वेगळा असा रंग येईल, म्हणजे बीटरूटचा रंग त्याला येईल. तर हे बीटरूट छान असं किसून घेतलं आहे, छान असे बघा छान लच्छेदार असं किसून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत सगळे मसाले आणि तयार करणार आहोत मुखवास. तर आता आवळा जो किसून ठेवलेला होता आपण तो सुद्धा टाकलेला आहे यामध्ये. तर तुमच्याकडे जर भरपूर ऊन येत असेल तर तुम्ही असाच्या असा आवळा यामध्ये टाका, किंवा जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही हा आवळा थोडा पिळून घेतला तरीही चालेल. पण आमच्याकडे ऊन येते त्यामुळे आवळ्याचा किस मी जसाच्या तसा घेतलेला आहे. तर आता यामध्ये मी मसाले टाकीत आहे. तर सर्वप्रथम मी जिरे पावडर टाकले. जिरं थोडं असं गरम केलं मी, शेकलं थोडं पॅनमध्ये आणि वाटून घेतलं. जिरे पावडर घरीच तयार केलं मी. जिरे पावडर टाकलं, त्यानंतर मी बडीशेप टाकली आहे 2 चम्मच आणि त्यानंतर काळे मिरे जे असते ते कुटून घेतले आणि ते टाकले आणि 2 चम्मच मी खडीसाखर टाकलेली आहे. आणि आता ओवा हातावरती क्रश केला आणि तो टाकीत आहे. आणि थोडं चटपटीत अशी चव येण्यासाठी काळं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर मी लाल मीठ टाकलेलं आहे. लाल मीठ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही पांढरं मीठ टाकलं तरीही चालेल. आणि छान असं मिक्स करून घेतलं आहे मी आता. तर हे सगळं एकजीव झालं पाहिजे, छान सगळे मसाले सगळे लागले पाहिजे सगळ्यांना. आणि याचा कलरसुद्धा बघा आता तुम्ही, सगळा कलर चेंज होऊन जाईल आणि खूप असं एक वेगळं असं चटपटीत असा मुखवास तयार होईल. तर बघा, बघू शकता तुम्ही, मस्त झालेला आहे. मी हाताने सुद्धा असं छान मसाले लावून घेतले सगळीकडे. चम्मचनी एवढे बरोबर करता येत नाही, त्यामुळे मी हाताने छान असं मिक्स केलेलं आहे. आणि आता तयार झालेला आहे आपला मुखवास. तर आता हा मुखवास आपल्याला छान उन्हामध्ये वाळवायचा आहे. तुम्ही उन्हामध्ये सुद्धा वाळवू शकता किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही फॅनखाली ठेवून वाळवू शकता. तर हा कापडावरती ठेवायचा नाही आहे. तर मी एक असं प्लॅस्टिक घेतलं आहे, त्याला छान पुसलं आणि त्यावरतीच मी आता छान पसरवून घेणार आहे. जर तुम्ही कापडावरती टाकला तर त्या कापडाला सगळा रंग आणि त्याचा रस लागून जाईल. त्यामुळं मी असं प्लास्टिक घेतलं. ही एक बॅग होती, प्लॅस्टिकची बॅग. तुमच्याकडे जर असं प्लॅस्टिक नसेल तर मी एक आयडिया सांगते तुम्हाला. या बॅगवरती मी छान टाकलं आणि मस्त असं याला आतमध्येच वाळून घेतलेलं आहे 2 दिवस. आणि एक दिवस फक्त मी बाहेर ऊन दाखवलेली आहे. ऊन दाखवायची असेल तर तुम्हाला यावरती एक कापड टाकून घ्यायचं, जेणेकरून बाहेरची धूळ वगैरे याला लागणार नाही. आणि वरून मी अशी विलायची पावडर टाकलेली आहे. तर आधीच टाकायची होती, मी मघा विसरली, म्हणून मी आता एक दोन चम्मच मी विलायची पावडर टाकलेली आहे. चला तर आता आपण आवळ्याचीच तिसरी रेसिपी बघूया. तर व्हिटॅमिन सीनी भरपूर आवळा आपल्या शरीरातल्या बहुतांश रोगांवरती गुणकारी आहे. सकाळी सकाळी जर तुम्ही हे आवळा ज्यूस पिले तर तुमचे आरोग्य तर चांगले राहीलच, शिवाय तुमची स्किन, केस, डोळे आणि पोटांच्या अनेक बिमारींवरती हे लाभकारी आहे. तर तुम्ही रोज सकाळी उठल्या उठल्या जर आवळा ज्यूस पिलं तर खूपच चांगलं असते. तर हेच आवळा ज्यूस कसं तयार करायचं ते आपण बघूया. तर सर्वप्रथम मी आवळे छान धुवून घेतले होते आणि बारीक बारीक कट केले. त्यानंतर मिक्सरला बारीक केलं. बारीक करताना यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. तर बघू शकता मी कसं बारीक केले आहे. आता एका कॉटनच्या कापडावरती बारीक केलेला आवळा टाकला आणि छान असा पिळून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा रस निघत आहे. तर असा हा गुणकारी आवळ्याचा रस अगदी करायला सोपा आणि झटपट होतो. तुम्हाला रोज रोज आवळ्याचा ज्यूस काढण्याचा कंटाळा येत असेल तर ही रेसिपी तुम्ही अगदी ट्राय करा. तुम्हाला रोज सकाळी आवळ्याचा ज्यूस प्यायची सवय असेल तर तुम्ही हे नक्की करूनच ठेवा घरी. आणि हा आवळ्याचा ज्यूस कमीत कमी 6 महिने तरी चालेल तुम्हाला.
आता आपण ज्यूस काढलेला आहे, त्यानंतर हा चोथा जो असतो याचीसुद्धा एक रेसिपी होऊ शकते. हा सुद्धा एक मुखवास होऊ शकतो. कोणी कोणी हा असाच म्हणजे पावडर म्हणून त्याचा उपयोग करतात, कुठल्या भाजीत किंवा वरणात वगैरे, दाल फ्रायमध्ये वगैरे टाकतात. किंवा तुम्ही यामध्ये मीठ आणि साधं मीठ आणि काळं मीठ टाकलं तरी हे एक छान असं चटपटीत मुखवास तयार होईल हा तुमचा. तर असे हे 3-4 प्रकार आवळ्याचे तुम्ही करू शकता. तर हा छान उन्हात वाळवून घ्यायचा, म्हणजे एकदम तयार, हा काही करायची गरज नाही आहे. आता जो आपण आवळ्याचा रस काढलेला आहे तर तो आता एका मोल्डमध्ये आपण टाकून घेऊया. असे मोल्ड बाजारात मिळतात किंवा तुम्ही आईस ट्रे आहे त्याच्यामध्ये सुद्धा टाकू शकता. तर मी हे छान असे भरून घेतले आहे. यामध्ये तुम्ही मीठही टाकू शकता. तर मी इथे काही टाकलेलं नाही आहे, यामध्ये असाच टाकत आहे. जेव्हा मी ज्यूस करील तेव्हा काळं मीठ टाकून तो प्यायला घेईल. तर आता बघा हे छान 2 मोल्ड असे भरून गेलेले आहे आणि हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. सेट झाले की मग तुम्ही छान एका झिपलॉक बॅगमध्ये काढून ठेवायचे. रोज तुम्ही एक क्यूब काढा, ग्लासमध्ये टाका, गरम पाणी प्यायचं असेल तुम्हाला तर गरम पाणी टाका त्यावरती, किंवा मग तुम्ही थंड पाणीसुद्धा टाकू शकता. त्यामध्ये थोडं काळं मीठ टाका आणि प्यायसाठी तयार आहे आवळा ज्यूस किंवा आवळा सरबत. तर आता मी हे फ्रीझरमध्ये ठेवणार आहे सेट व्हायसाठी. तर सेट झाल्यानंतर बघा हे कसे दिसतात ते. तर मी हे काढून घेतलेले आहे, बघा मस्त तयार झालेले आहे आपले हे क्यूब. आणि आता हे मी ही झिपलॉक बॅगमध्ये टाकणार आहे आणि फ्रीझरमध्येच ठेवायचे, हे फ्रीजमध्ये नाही ठेवायचे, बाहेर एकदम कोल्ड ठिकाणी ठेवायचे, नाहीतर ते वितळून जातील. तर आता मी सकाळी सकाळी आवळा ज्यूस घेते. तर मी आता एका ग्लासमध्ये ती एक क्यूब टाकलं, थंड पाणी टाकलं त्यामध्ये आणि थोडं काळं मीठ टाकलं आणि रेडी झाला आपला आवळा सरबत, आवळा ज्यूस. तर हे खूप फायदेशीर असतं. तर मैत्रिणींनो, ह्या तुम्हाला सगळ्या रेसिपी कशा वाटल्या मला नक्की कळवा. जर तुम्हाला ह्या रेसिपी जरा जरी आवडल्या असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.